नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 20 ऑगस्ट 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 534 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4543, जास्तीत जास्त 4735 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण दर आहे 4600, जास्तीत जास्त 4710 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 52 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण दर आहे 4200, जास्तीत जास्त 4625 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 4347 क्विंटल, कमीत कमी 4410, सर्वसाधारण दर आहे 4560, जास्तीत जास्त 4670 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यात.